नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. पुन्हा एकदा जिल्हा परिषदच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत आणि खालापूर तालुक्यामध्ये विशेषतः जो ठाकरे गट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ठाकरे गट, याच्याविषयी आपण बोलणार आहोत. विधानसभेला ठाकरे गटची ताकद किती आहे ही सगळ्यांना कळली असेल, मोठी ताकद आहे. आज कर्जतच्या नगरपालिका असेल, माथेरानची असेल किंवा खोपोलीची असेल, याच्यामध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून ठाकरे गट, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष हे एकत्र लढत होते आणि ठाकरे गटाची ताकद आहे ती कोण कोणीच नाकारू शक शकणार नाही. विशेषतः कर्जत ग्रामीण, खालापूर ग्रामीण ह्या भागात तर जबरदस्त ताकद आहे, चांगली ताकद आहे, त्यांचं संघटन देखील चांगलं आहे. ठीक आहे, पडझड झाली, पडझड होते, महापूर आल्यानंतर बऱ्याच गोष्टी होतात, पण ठीक आहे, पडझड जरी झाली तरी आजही शिवसैनिक जो आहे मूळचा निष्ठावंत किंवा आपण तो ठाकरे गटाकडे, तो आजही शाबूत आहे. बरेच कार्यकर्ते शिंदे गटात निघून गेले, पण हरकत नाही, पण आजही संघटन खालापूर तालुक्यात ठाकरे गटाचं शाबूत आहे आहे आहे. खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या यांच्या नेतृत्वाखाली आगामी होऊ घातलेल्या पंच jilhaparishad आणि पंचायत समिती निवडणुका पार पडणार आहेत. एकनाथ पिंगळे हा रस्त्यावरचा चेहरा आहे, ग्राउंडचा व्यक्ती आहे. त्यांना ते स्वतः देखील jilhaparishad एकेकाळी लढलेले आहेत, विधानसभा देखील लढलेले आहेत आणि सामाजिक, धार्मिक सगळ्या क्षेत्राच्या माध्यमातून एकनाथ पिंगळे हा चेहरा सगळ्यांना परिचित आहे आणि सगळ्यांशी कनेक्टिव्हिटी असणारा सर्वसामान्य असा चेहरा आहे. एकनाथ पिंगळे हा चेहरा ठाकरे गटाच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपले उमेदवार कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जातील आणि कशा प्रकारे आपल्याला मार्जिन मिळेल यासाठी काम करताना मला तरी पाहायला मिळतोय. ठाकरे गटाला कोणी हलक्यात समजू नये, ठाकरे गटाला कोणी हलक्यात घेऊ नये. जे एकनाथ पिंगळे यांनी खोपोलीमध्ये सांगित ठाकू ठोकून सांगितलं होतं की आम्हाला गिनतीत तुम्ही जर आम्हाला मोजत नसाल, म्हणजे ही भाषा वापरली होती, तर मग आम्हाला आमची ताकद दाखवायला लागेल. तर आता मागच्या वेळी जी ठेक जी ठेस खोपोलीमध्ये लागलेली आहे परिवर्तन विकास आघाडीला, तर ती आता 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 तरी राष्ट्रवादी शेतकरी कामगार पक्ष यांना खालापूर तालुक्यामध्ये एकत्र लढा, परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र लढायचा असेल ठाकरे गटासोबत, तर मात्र ठाकरे गटाला आत्तापासूनच एकत्र घेऊन वाटाघाटी केल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थाने ठाकरे गटाला कुठल्या जागा हव्यात, कुठं ठाकरे गटाची ताकद कमी आहे, कुठं जास्त आहे, याचं परिमार्जन करून, याचं निरीक्षण परीक्षण सगळा अभ्यास करून एकत्र लढलं परिवर्तन विकास आघाडी तर मात्र त्यांना निवडणूक अधिक सोपी जाऊ शकते. दरम्यान ठाकरे गट जर बाहेर राहिलं, ठाकरे गट जर स्वतंत्र लढलं तर याचा फटका नक्कीच राष्ट्रवादी शेतकरी कामगार पक्ष यांना बसू शकतो. परंतु ठाकरे गट आणि ठाकरे गटाला जर परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून हे तिन्ही पक्ष एकत्र आले, राष्ट्रवादी, ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्ष, तर मात्र ताकद ही शिवसेना भाजपपेक्षा ही ताकद त्यांची चांगली म्हणावी लागेल. ठाकरे गटाला खालापूर तालुक्यातल्या काही ग्रामपंचायत ठाकरे गटाकडे आजही आहेत. ठाकरे गटाचं आतकरगाव jilhaparishad असेल, सावळी jilhaparishad असेल, पलीकडचं वासंबे असेल, चौक असेल, या ठिकाणी ठाकरे गटाची ताकद आहे. विशेषतः वासंबे आणि चौक या ठिकाणी तर मनोहर शेठ भोईर माजी आमदार यांच्या माध्यमातून ताकद तर आहेतच, परंतु सावरोळी jilhaparishad आणि आतकरगाव jilhaparishad या दोन jilhaparishad आणि काही पंचायत समिती बघता म्हणजे खानाव पंचायत समिती, त्याच्यानंतर त्या ठिकाणी खानाव पंचायत समिती बाबतीत बघायला झालं तर महेश पाटील हा हे शिरोळीचे सरपंच, विद्यमान सरपंच आहेत, तो एक चेहरा मोठा आहे. इकडे सावरोळी जिल्हा प पंचायत समिती बाबतीत बोलायला झालं तर अविनाश आमले हे तांबाटी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आहेत, मोठी श्रीमंत ग्रामपंचायत आहे, तिथे ते सरपंच आहेत. म्हणजे ह्या दोन कारखानदारीमधल्या पंचायती ठाकरे गटाकडे आहेत, हे नाकारू शकत नाही कोण. इकडे खाली मनो आतकरगावमध्ये मनोज पाटील असतील, मंगेश पाटील असतील, प्रशांत साळुंके असतील, हे देखील चेहरे आहेत. पलीकडे खाली उत्तम भोईर आहेत, हा एक मोठा चेहरा, तो इच्छुक चेहरा आहे सावरोळी जिल्हा परिषदमधून. माझं म्हणणं तेच आहे की ठाकरे गट तुम्हाला जर निवडणुकीमध्ये रिझल्ट हवा आहे तर ह्या तिन्ही पक्षांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ठाकरे गट आणि शेत शेतकरी कामगार पक्ष या तिघांनी आपापली ताकद एकत्र एकत्र जर केली आणि आपापल्या ताकदीचा अंदाज जर घेतला तर कोणी कुठली जागा लढली पाहिजे, कोणी कोणी कुठली जागा ना नाही लढली पाहिजे आणि ह्या तिघांनी एकत्र येऊन जर एक एक दिलाने एक मताने जर एकत्र ताकद लावली तर नक्कीच ही ताकद समोरच्या आपल्या विरोधकावर भारी पडू शकते, अशी परिस्थिती निर्माण होत झालेली आहे. त्यामुळे ठाकरे गट एकनाथ पिंगळेंनी मागच्या वेळी खोपोली नगरपालिकेत कठोर स भूमिका घेतली होती. शेवटी पक्ष आहे, ठाकरे गट हा त्यांचा पक्ष आहे, कोणी प आप आपला पक्ष वाढवण्याची ताकद ठेवतो, त्याच्यामुळे त्यांची भूमिका ही पक्षाच्या पक्षाने देखील योग्य योग्यच मांडली होती. आणि आता मला असं वाटतं की खोपोलीसारखी परिस्थिती तालुक्यामध्ये होणार नाही, ठाकरे गटाला विश्वास घेतलं जाईल आणि तशी राष्ट्रवादीची भूमिका देखील मला माझ्या कानावर आहे की राष्ट्रवादी, ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्ष, आज जरी शेतकरी कामगार पक्षाने दावा दावा जरी केला असेल आतकरगाव जिल्हा परिषदेमध्ये तर तो पक्ष आहे, तो दावा करू शकतो, त्यांचा तो अधिकार आहे.
त्याच्यामुळे ते पलीकडे देखील दावा करू शकतात, ठीक आहे, त्यांचे देखील कार्यकर्ते असतील, आहेत, पण हे तिघे जर एकत्र आले तर मात्र ही ताकद तिघांची ट्रिपल इंजिन हा एक मोठा हा मोठा इंजिन, ताकदीचा इंजिन होऊ शकतो आणि तो नक्कीच शिवसेना भाजपला जड जाऊ शकतं. तर ही गणितं जर ह्या लोकांनी आखली तर jilhaparishad निवडणुकीमध्ये त्यांना अपेक्षित त्यांच्या अपेक्षित निकालापर्यंत ते पोचू शकण्याची दाट शक्यता आहे. म्हणून ठाकरे गटाला कोणी हलक्यात घेऊ नये. ठाकरे गटाच्या बाबतीत ज्या काही नगरपालिकेच्या बाबतीत ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, कारण तो मोठा पक्ष आहे, त्यांनी दुरु दुरुस्त कराव्या, पोटात घालाव्या आणि ठाकरे गटाला मान सन्मानासह मान सन्मान सहित त्यांना ज्या ज्या गोष्टी त्यांच्यासाठी ज्या करायच्या आहेत त्या करणं गरजेचं आहे. कारण ठाकरे गटाचा जो सैनिक आहे तो विधानसभेला आणि इतर सगळ्याच निवडणुकीमध्ये लोकसभेला देखील आपण पाहिलेलं आहे किती चिव चिवटपणे तो काम करतो. कारण तो ठाकरेंचा जो सैनिक आहे, म्हणजे ते खरोखर बोललं जातं की त्यांचं ठाकरे गटाची मतं ही किती जरी शिंदे गटाने जरी आमदारांनी सांगितलं की तरी आमचे तो छोटा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, ते आमचेच आहेत, शिवसेना एकच आहे, हे किती जरी गोष्टी तरी मांडल्या तरी मला वाटत नाही की ठाकरे गट हा शिवसेना म्हणजे शिंदे शिवसेना मदत करेल किंवा भाजपाला तर दुरान्वये मदत करणार नाही, काही संबंध देत नाही. कोणीतरी काही म्हटलं की भाजप भाजप आणि शिवसेना एकत्र आली तर ठाकरे गटाला जरी राष्ट्रवादी नाराज करण्याचा प्रयत्न केला तर ठाकरे गट शिवसेना भाजपला मदत करेल, तर ह्या काही सगळ्या वल्गना असतात, शक्यता इथली सुतराम शक्यता नाही किंवा अशा अशी कुठलीच गोष्ट घडणार नाही आहे. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून jilhaparishad ह्या निवडणुका लढल्या जातील अशी आपली माहिती आहे. राष्ट्रवादी हा प्रमुख पक्ष राहील. पंचायत समितीच्या बाबतीत काही वाटाघाटी होऊ शकतात किंवा जिल्हा परिषदेच्या सीटसाठी काही वाटाघाटी होऊ शकतात, परंतु जे कर्जतमध्ये झालं, जे कर्जत ग्रामीणमध्ये होऊ घातलेलं आहे परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र लढणार आहेत, तशीच परिस्थिती आता खालापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी, ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्ष हे तीन बलाढ्य पक्ष एकत्र येऊन शिवसेनेच्या विरोधात, भाजपच्या विरोधात लढणार आहेत, एवढं मात्र खरं. पण माझं शेवटला मला लाईन एकच सांगायचे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही विद्यमान जिल्हाध्यक्ष आहेत सुधाकर शेठ घारे यांनी ठाकरे गटाला आत्ताच ते त्या त्यांचा प्लान देखील त्यांनी वर्कआउट केला असेल, मी आज सांगतोय, परंतु ठाकरे गटाला विश्वासात घेऊन बऱ्याच गोष्टी तुम्ही वाटाघाटी सगळ्या सुरू करा करा आणि एकदा तुमची परिवर्तन विकास आघाडी इथून लढा, तरच तुम्हाला ही निवडणूक अधिक सोपी जाऊ शकते. कळलं? तोपर्यंत थांबूया.